हुपरी शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजगुरुनगर येथील जीवेश्वर भवनामध्ये कार्यकर्त्यांचा आढावा बैठक व इच्छुक उमेदवारांच्या गाठीभेटी शहराध्यक्ष अभिजित देसाई यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या उत्साहात पार पडल्या. या आढावा बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी हुपरी नगर परिषदेच्या निवडणुकीदरम्यान आम्ही स्वबळावरती निवडणूक लढवणार आहोत व प्रत्येक वॉर्डामध्ये आमचा उमेदवार देऊन विजयी करू, त्यांना सत्तेमध्ये आणणार आहोत असं घोषित केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून वेगवेगळ्या असलेल्या शासकीय योजना, बचत गट योजना, शेतकरी योजना अशा अनेक योजना पोहोचवणार असून प्रत्येक नागरिकाच्या अडचणीसोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्ष हा खंबीरपणे उभा राहील व त्या अडचणीतून त्यांना सोडवेल असं त्यांनी सांगितलं. यावेळी शिरीष देसाई, संभाजी पवार, हर्षवर्धन चव्हाण, अभिजित देसाई, वैशालीताई कंगणे यांनी आपली मनोगत व्यक्त केली व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षास बळ देण्याचा एक निश्चय करून निवडणूक लढवणार असल्याचं घोषित केलं. यावेळी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, तालुका अध्यक्ष शिरीष देसाई, हातकणंगले विधानसभा अध्यक्ष संभाजी पवार, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष हर्षवर्धन चव्हाण, शहराध्यक्ष अभिजित देसाई, युवा तालुकाध्यक्ष आकाश कांबळे, हुपरी महिला शहराध्यक्षा वैशालीताई कंगणे, काळेसर, सतीश तानवडे, दिलावर तांबोळी, राजू मानकापुरे, अल्ताफ मुलानी, सुनील माळी आदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंकणे.